आयरे, आकरे, चांभारशेत, पळशील, मला खरंच लाज वाटली, मला लाज वाटली. मला मत मागायचं, यांच्याकडे मत कसं मागू? आम्ही राजकारणी आहोत, त्याची आम्हाला लाज वाटली. यांच्याकडे मत कसं, लोकांकडे मत कसं मागायचं? तुम्ही बसून देतात हे आमचं भाग्य आहे का तुम्ही गावात शिरून देतात? अरे एकही गावाचा रस्ता नाही, एकही गावात चांगला रस्ता नाही. अख्खी खडी डांबर गेला कुठं? पैसा खालं कोणी? चार चार मधल्या बिल्डिंगी बांधल्या. ज्यांच्याकडे सायकल घेण्याची अवकात नव्हती त्यांच्याकडे लिफ्टच्या चार चार मजली बिल्डिंग झालाय. यांच्या लिफ्ट हा प्रकाश निकम तोडल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो.
निकम साहब, तुम आगे बढ़ो.
हे माझ्या मागे एकही ठेकेदार नाही, माझ्या मागे एकही मोठा व्यापारी नाही, माझ्या मागे गोरगरीब जनता आहे. परंतु हाही शब्द देतो, येत्या 5 वर्षामध्ये आदिवासी समाजाचे ठेकेदार निर्माण करण्याचं काम हा निकम साहेब करेल, हा पण शब्द देतो. आपण किती दिवस मजुरी करायची? अरे म्हणजे एकदा गेलो, मला वाटलं कसं काय गेलो, रस्ता नाही, खडी नाही, काही नाही, लोक येतात कशी, जातात कशी. मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करेन, कळकळीची विनंती करेन, एकच सांगा, सगळ्यांना सांगा, कळकळीने सांगा, विनंतीने सांगा की जो माणूस काम करेल तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही पार्टीचा असो, जो काम करेल त्याला मत द्या, काम करेल त्याला मत द्या, पेटीच्या पेटी भरून द्या आणि त्याच्या घरात जाऊन बसा आणि त्याला हक्काने सांगा, निकम साहेब आमचं एक काम आहे, निकम साहेबांना फोन करा, लगेच तुमचा निकम साहेब फोन उचलेल. अरे 50 वर्ष झाले, 75 वर्ष झाले, तुमच्या जर कायरी सारख्या ठिकाणी एक ठिकाण आहे चांबरशेत पळशींच्या ठिकाणी, तिकडे ती लोक अजूनही गढूळ पाणी पितात. त्या महिला रडायला लागल्या, साहेब तुमच्यात आम्हाला देव दिसतो. रस्ता नाही, 75 वर्ष झाले त्यांना, मत कसली देतात त्यांना? हिंदुत्व हिंदुत्व करतात ते. होय आम्ही रामाला मानतो, होय राम आमचा देव आहे, होय आम्ही बिरसा मुंडाला मानतो. आता बिरसा मुंडाचे फोटो लावतात तर मतं मागतात. आम्ही वनवासी नाहीत, आम्ही आदिवासी आहेत. कोण आहेत? आदिवासी आहेत. आम्ही मूळ इथले रहिवासी आहेत. आणि जर आदिवासींना विकत घेण्याचा प्रयत्न केला, माझी कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, तुम्ही जे कष्ट केलेलं आहे, तुम्ही जो घाम गाळलेला आहे, त्याचा एकही घामाचा थेंब हा प्रकाश निकम वाया जाऊ देणार नाही. कुठलाही शेवटचा माणूस असो, कुठलंही काम असो, शब्द देतो या जव्हार नगरीमध्ये, शब्द देतो या जव्हार नगरीमध्ये, 1 वर्षाच्या आत किंवा 2 वर्षाच्या आत या जव्हार तालुक्याचा रस्ता, रस्ता रस्ता खेड्या खेड्याचा पाड्या पाड्यातला चकाचक केल्याशिवाय हा प्रकाश निकम स्वस्त बसणार नाही.
वाटेल ती करायची वेळ आली तर काय मागताय तुम्ही आमच्याकडे? माझ्या खिशात येतात, सरकार येणार आहे. आणि इथे या PWD मध्ये झालेला भ्रष्टाचार, अख्ख्या ठेकेदारांनी माझ्या विरोधात पैसे काढलेत. जागा रजास, झोपून झोपून घेजास नको. झोपेत तुम्हाला खिशात गांधीजीची नोट येईल. फसजास, फसलस तर फसलस. ही लढाई शेवटची आहे. तुमची लढाई, माझी नाही. आता हरलात, परत कधीच डोके वर करणार करसाल? त्याच्यामुळे तळमळीने सांगतो, जागे राहा, जागे राहा. हे जे वाक्य आहे ना, गरिबांच्या हक्कासाठी प्रकाश निकम जनतेसाठी, हे वाक्य खरं केल्याशिवाय राहणार नाही. जव्हारमधल्या खेड्यापाड्यातून सगळ्यातून निगेटिव्ह थिंकिंगला कितीही रुपये दिले, कितीही रुपये दिले तरी जनतेने ठरवलं ना, ठरवलंय का नाही? तरी निवडून कोण येणार आहे? कोण येणार आहे? बॅट. कोण? कोण निवडून येणार आहे? कोण निवडून येणार आहे? जव्हारमध्ये आवाज कशाचा आहे? वाड्यात कोणाचा आहे? संचारमध्ये कोणाचा आहे? मोखाड्यात कोणाचा आहे? बोपदरीत कोणाचा आहे? पळशीमध्ये कोणाचा आहे? वावरमध्ये कोणाचा आहे? निहाळ्यात कोणाचा आहे? कुर्लमध्ये कोणाचा आहे? नांदगावात कोणाचा आहे? Bat, bat, bat. 23 तारखेला प्रचंड प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहा. जाता जाता एवढंच सांगतो, दोनच गोष्टी सांगतो. प्रहार संघटनेने, प्रहार पक्षाने 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया तर लोकांनी माझ्याकडे मागितलेला आहे. त्यांच्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवा. 1 रुपया. हे बिचारे अपंग, अंध हे माझ्यासाठी गावागावात जाऊन मत मागतात. मी जिकडे जातो तिकडे कोणीतरी बिचारा अपंग भेटतो, तो सांगतो, आमची निकम साहेबांनी जास्त कामा करेल नाही, आमचा सर्टिफिकेट सांग घरात आणून दिला, त्याचं नाव सांग प्रकाश निकम. एवढी वर्ष झाली, सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, सगळे गेले. आम्हाला सर्टिफिकेट घ्यायला जायला कुठे लागायचा? पालघरला. 10-10 चकरा मारायला लावला. हा निकम साहेब सांग अध्यक्ष झाला आणि यांनी कमीत कमी 3-4 हजार लोकांची घरपोच सर्टिफिकेट दिली. त्या प्रहार संघटनेच्या, प्रहार पक्षाचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. जर अंध, अपंग, लुंगडा, पांगळा, लंगडा हा माणूस जर माझ्यासाठी मतदान मागतो, 2 दिवस, अजून 2च दिवस, तुम्ही माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी बॅटीला मतदान मागा. 100% आपला विजय आहे. आहे का नाही? 100% विजय आहे का नाही? झोपू नका, जागसूद झोपा. जिथे जिथे नातेगोता असतील, मित्र असतील, काय असतील, ती लोक शिव्या देतील, ऐकून घ्या. 23 तारखेला हा साहेब त्यांचा काम काढल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही शिव्या द्या, उद्या आम्ही 100% विजय आपलाच आहे. फक्त गांधीजीच्या नोटाला भाळू नका, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
आपली निशाणी.